सोलापूर शहरातील प्रमुख मार्गावरील डिव्हायडरमध्ये दोन कोटी रुपयांची रोपं लावण्यात येणार आहेत. मात्र याची कामं पाहिली म्हणजे हा पैसा मातीत जाईल का अशी शंका येते.
सोलापूर शहराच्या बाबतीत काही चांगलं घडणार आहे की नाही असाच सवाल पडतो. आता हेच बघा ना, शहर ग्रीन झोनमध्ये आणण्याचा प्रयत्न होतोय. यासाठी प्रमुख मार्गावरील डिव्हायडरमध्ये दोन कोटी रुपये खर्चून पंचवीस हजार रोपं लावण्यात येणार आहेत. याच्या हालचालीही सुरू झाल्या, पण कामं ज्या पद्धतीनं होत आहेत तीच भानगड चक्रावून टाकणारी आहे. अहो, यासाठी लागणारे कोट्यवधी रुपये मातीत जाणार का असाच सवाल पडलाय. रोड डिव्हायडरमध्ये रोपांसाठी चाललंय तरी काय, तर आपल्या भाषेत चुन्ना लावण्याची कामं. होय, नेमकं असंच. असणारं गवत कुठं काढलं जातंय तर कुठं नाही. आवश्यक असणारी माती नावालाच टाकली जाते. कुठं कुठं तर ही माती देखील टाकली जात नसल्याचा धक्कादायक प्रकार घडतोय. खुरपणी वरवरची करायची, आधीची माती आणि तिची असलेली अवस्था तशीच सोडून द्यायची, वरवर माती टाकून लेव्हल करून घ्यायची. अशा पद्धतीनं कामाला अक्षरशः चुन्ना लावला जातोय. अहो, जिथं नवीन मातीच टाकायची नाही, डिव्हायडरमधील साचलेली जुनी माती तशीच ठेवायची, उगवलेलं गवत तसंच सोडायचं, तर प्रश्न असा की उद्या कोट्यवधींची रोपं उगवणार तरी कशी? त्यातून कुठं काही रोपांनी तग धरला तर त्यांची वाढ होणार कशी? अर्थात हा सगळा पैसा मातीतच जाणार. तेव्हा आत्ताच या प्रकाराकडं गांभीर्यानं लक्ष देऊन कामं नेमक्यापणानं करून घेणं गरजेचं आहे. अन्यथा उद्या सगळं मुसळ केरात नव्हे मातीत असं म्हणून कपाळावर हात मारून घेण्याची वेळ येईल.